भारतात भाजप सरकार आले आणि त्यामागे ईडी हा शब्दही आला. आता ईडी हा शब्द काही नवीन नसला तरी सामान्यांसाठी तो आला तेव्हा नवीनच होता. पण ईडीच्या वाढत्या कारवायांमधून तो शब्द सगळ्यांसाठी अगदी सहज झाला. तरीही आपण एकदा मूळ मुद्द्याकडे येण्याआधी ईडी म्हणजे नेमकं काय आहे हे लक्षात घेऊयात. सगळीकडे एकच मुद्दा जास्त चर्चेत दिसतो, तो म्हणजे ईडीचा. अमुक एका नेत्याला किंवा व्यक्तीला ईडीची नोटीस मिळाली. हीच ईडी मराठीत सांगायची झाली तर ईडी म्हणजे अंमलबजावणी संचालनालय किंवा सक्त वसुली विभाग. ईडी ही एक केंद्रीय अर्थ मंत्रालयाअंतर्गत असलेल्या महसूल विभागाच्या अखत्यारीतील विशेष आर्थिक तपासणी व यंत्रणा म्हणून ओळखली जाते. मायदेशीचे आणि परदेशीचे मोठे व्यवहार आणि मोठ्या रकमेच्या आर्थिक गैरव्यवहारांना पायबंद घालण्यासाठी मे एकोणीसशे छप्पन रोजी ईडीची स्थापना झाली. गेल्या सतरा वर्षात सुमारे एक लाख कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केल्यामुळे ईडी संचालनालय चांगलेच चर्चेत आलेले आहे. मराठीतील सक्त वसुली संचालनालय अर्थात ईडी ही आज घडीला देशातील सर्वात पॉवरफुल यंत्रणा ठरलेली आहे. यातच सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार चौदा पूर्वीपर्यंत समजा एखाद्या गुन्ह्यामध्ये आरोपपत्र दाखल झालं तरच ईडी त्या अनुषंगाने तपास करत असे. मात्र दोन हजार चौदाला ईडीच्या कायद्यात सुधारणा झाली आणि या सुधारलेल्या कायद्यामुळे स्थानिक पोलीस, सीबीआय, आर्थिक गुन्हे शाखा या तिघांनी दाखल केलेल्या एफ आय आरच्या अनुषंगाने स्वतंत्रपणे तपास करण्याचा अधिकार ईडीला मिळाला. यामुळे एखादा गुन्हा दाखल झाल्यानंतर जर तो ईडीच्या अंडर येत असेल तर संबंधित सीबीआय अधिकारी व पोलीस यंत्रणा त्या संबंधीची माहिती ईडीला कळवतात. आणि आता तर ईडीला मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंध कायद्याअंतर्गत देखील सर्वोच्च अधिकार प्राप्त झाले आहेत. या प्रकरणातील जप्ती आणि अटकेचे ईडीला असणारे अधिकार घटनात्मकदृष्ट्या वैध असल्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे आता ईडीचे महत्त्व अबाधित राहणार आहे. म्हणूनच ईडीला मोदी सरकारच्या काळात चांगलंच बळ मिळालंय असं म्हणायला हरकत नाही. याच ईडीच्या भीतीनं लोक भाजपमध्ये प्रवेश करतात असं बोललं जातं. भाजप विरोधकांना संपवण्यासाठी ईडीचा वापर करत असल्याचा आरोप यापूर्वीही विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी केला आहे. आता या आरोपात किती तथ्य आहे, भाजपमधील किती नेत्यांवरती ईडीकडून चौकशी सुरू आहे आणि भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर किती नेत्यांवर कारवाई झाली असे प्रश्न उपस्थित होत असतातच. अनेकदा केंद्रीय तपास यंत्रणेकडून कारवाई सुरू झाल्यानंतर किंवा आरोप झाल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश केलेले अनेक नेते आहेत. आता या नेत्यांच्या चौकशीचं पुढे काय झालं असा प्रश्न पडतोच. याच संदर्भातील काही प्रकरणांचा आढावा आपण आज थोडक्यात घेऊयात.
पहिलं प्रकरण म्हणजे भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचे आरोप केले होते. ईडीने या प्रकरणी चौकशी करावी अशी ही मागणी सोमय्या यांनी केली होती. परंतु भाजपमध्ये प्रवेशानंतर नारायण राणे केंद्रात मंत्री बनले. दुसरं म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ माजी नेते कृपाशंकर सिंह यांनी सात जुलै दोन हजार एकवीस रोजी भाजपमध्ये प्रवेश केला. बेहिशेबी मालमत्ता आणि काडतूस सापडल्याप्रकरणी कृपाशंकर सिंह अडचणीत आले होते, परंतु प्रवेशानंतर लगेच त्यांच्याकडे महानगरपालिकेची जबाबदारी देण्यात आली. याचसोबत विजयकुमार गवित, बबनराव पाचपुते, प्रवीण दरेकर, विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावरही गंभीर आरोपानंतरही भाजपमध्ये प्रवेश केला अशी टीका त्यावेळेला करण्यात आली. अगदी अलीकडचं उदाहरण द्यायचं झालं तर ठाकरे सरकार पाडून भाजपसोबत सत्ता स्थापन केलेल्या शिंदे गटातील आमदारांवरही भाजपने गंभीर आरोप केले होते. अनेक आमदारांवरती ईडीची चौकशी सुरू होती. त्यातल्याच प्रताप सरनाईक, खासदार भावना गवळी, यशवंत जाधव, यामिनी जाधव, अर्जुन खोतकर अशा अनेक नेत्यांवर आता ईडीकडून कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मात्र सध्या तरी बाकीच्या सत्तानाट्यात ते विषय बाजूला झालेले दिसत आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे देखील ईडीच्या कचाट्यातून सुटले नाहीत. या प्रकरणांना काही काळ लोटून गेल्यानंतर मागच्या चार पाच दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनाही ईडीनं नोटीस बजावली आहे. याचसोबत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना पाचव्यांदा ईडीने समन्स बजावला आहे. तसेच झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या मागेही ईडी लागली आहे. तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनाही ईडीनं नोटीस पाठवली आहे. यामुळे आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील मोदी सरकार विरोधकांच्या मागे ईडी, सीबीआय आणि इतर केंद्रीय तपास यंत्रणा हत्यार म्हणून वापरत आहे असा आरोप सध्या विरोधी पक्ष करत आहेत. या संदर्भातील एक मजेशीर गोष्ट सांगतो. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये छत्रपती sambhajinagar च्या एका मुलाची पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली होती. त्याचं नाव होतं अक्षय पाटील. त्याने शहरात एक पोस्टर लावलं होतं, भाजप नेत्यावरती ईडी, सीबीआय, आयकर विभागाची चौकशी झाल्याचं दाखवा किंवा भाजपमध्ये प्रवेश केलेल्या नेत्याची चौकशी पुढे चालू राहिली असं दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा असं या पोस्टरवर त्यानं म्हटलं होतं. त्याच्या म्हणण्यानुसार भाजपच्या एकाही खासदारावर आतापर्यंत कारवाई झालेली नाही. पण आतापर्यंत जेव्हा जेव्हा भाजपवर ईडी संदर्भात आरोप झाले आहेत तेव्हा तेव्हा भाजपने ते फेटाळूनच लावले आहेत. एकंदरीतच विरोधी पक्षातील नेत्यांच्या मागे ईडीचा फेरा लावून भाजप देशात हुकुमशाही आणू पाहत आहे असा आरोपही विरोधी पक्षांकडून केला जातोय. तसंच भाजप केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करते असाही आरोप विरोधी पक्षांकडून नेहमी होतो. मात्र जर तुम्ही काही गुन्हा केला नसेल तर ईडी किंवा इतर तपास यंत्रणांना का घाबरतात असे म्हणत सत्ताधाऱ्यांकडून त्यांना प्रत्युत्तर दिलं जातं. अशातच मागील काही महिन्याभरात ईडी व इतर तपास यंत्रणांनी झारखंड आणि हरियाणामध्ये काँग्रेसच्या एका बड्या नेत्याच्या घरी छापेमारी केली होती. या झारखंडमधील काँग्रेस नेत्याच्या घरी साधारणतः आठ दिवस मोजायला लागतील इतकी रोकड सापडली होती. यावरून देशभरात चांगलंच राजकीय वातावरण तापलं होतं. यामुळे विरोधकांच्या दाव्यात कितपत तथ्य आहे असा प्रश्न उपस्थित होतो. तसंच ईडीकडून करण्यात आलेल्या आतापर्यंतच्या कारवायांमध्ये मोठ्या प्रमाणात रोकड, सोन्या चांदीचे दागिने मिळाले आहेत. त्यामुळं सत्ताधाऱ्यांकडून ईडी कारवाईचं मोठ्या प्रमाणात समर्थन होतं. राज ठाकरेंपासून ते शरद पवारांपर्यंत कोणीच ईडीच्या वारीतून चुकलं नाही. फक्त ज्यांना वाट चुकवायची होती त्यांनी सरळ भाजपच्या दिशेनेच पाऊल टाकली आणि काही काळ का होईना आपल्यावरची ईडी तलवार त्यांनी बाजूला टाकली. बाकी काहीही असो, सगळ्यांच्या मनात फक्त एकच येतं, ईडीची वारी नको रे बाबा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा linelight creative studio.